नमस्ते. निपुण महाराष्ट्र अभियानाबद्दल एक खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, खास करून महाराष्ट्रातल्या अनुदानित शाळांसाठी. या नवीन बदलांमध्ये नेमकं काय आहे आणि मुख्याध्यापकांनी काय करायला हवं, हे सगळं आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग सुरू करूया. तर आपण जे माहिती पाहणार आहोत ना, ती पूर्णपणे 15 डिसेंबर 2025 रोजी आलेल्या सरकारी परिपत्रकावर आधारित आहे. यामध्ये इयत्ता दुसरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या मासिक चाचण्यांबद्दल काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. पण मग या सगळ्या बदलांमागे मुख्य उद्देश तरी काय आहे? तर तो आहे निपुण महाराष्ट्राच्या नवीन असेसमेंट ॲपसाठी आपलं शालार्थ अकाउंट तयार करणं. आणि हो, हे खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं आहे, कारण याशिवाय पुढची कोणतीच प्रक्रिया सुरू होऊ शकणार नाही. तर बघा, निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत आता विद्यार्थ्यांच्या मासिक मूल्यांकनासाठी एक अगदी नवीन सिस्टीम आणली जात आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ही सिस्टम थेट आपल्या शालार्थ पोर्टलशी जोडलेली असणार आहे. त्यामुळे आपलं काम बरंच सोपं होईल. आता सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न की या नवीन ॲपमध्ये Login करायचं कसं? हे प्रत्येक मुख्याध्यापक आणि शिक्षकाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. याचं उत्तर तर अगदी सोपं आहे. या नवीन ॲपसाठी Login आयडी म्हणजे दुसरा तिसरा काही नसून आपला शालार्थ पोर्टलवर नोंदवलेला मोबाईल नंबर. हो, अगदी बरोबर. म्हणजे आता वेगळा आयडी किंवा पासवर्ड लक्षात ठेवायची काहीच गरज नाही. चला तर मग आता हे बघूया की मुख्याध्यापकांना नेमकं काय करायचं आहे, कोणत्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून शाळेतले सगळे शिक्षक हे ॲप सहज वापरू शकतील. या सहा महत्त्वाच्या पायऱ्या आहेत. मुख्याध्यापकांनी स्वतःच्या शालार्थ आयडीने Login करून आपला मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे. आणि यातली सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे ह्या बदलाला DDO 2 म्हणजेच वेतन पथक कार्यालयाची मंजुरी मिळवणं. ही पायरी विसरून अजिबात चालणार नाही. आणि हो, परिपत्रकात एक गोष्ट अगदी स्पष्ट शब्दात सांगितली आहे, जर या कामामध्ये काही विलंब झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी हे संबंधित मुख्याध्यापकांची असेल. त्यामुळे हे काम वेळेत पूर्ण करणं किती महत्त्वाचं आहे हे लक्षात घ्या. आता एक दिलासादायक गोष्ट, ज्यांची माहिती Shalarth 2.0 मध्ये आधीच अपडेटेड आहे आणि ज्यांना DDO 2ची मंजुरीही मिळालेली आहे, त्यांनाही सगळी प्रक्रिया पुन्हा करायची काहीही गरज नाही. म्हणजे त्यांचा वेळ वाचणार आहे. चला, आता या संपूर्ण प्रक्रियेकडे एकदा वरून एक नजर टाकूया. म्हणजे मुख्याध्यापकांनी माहिती अपडेट करण्यापासून ते अगदी रिपोर्ट तयार होईपर्यंत नेमकं काय काय होणार आहे हे आपल्याला व्यवस्थित समजेल. तर अशी ही संपूर्ण प्रक्रिया आहे. यात मुख्याध्यापक, शिक्षक आणि पर्यवेक्षक या तिघांच्याही भूमिका अगदी स्पष्टपणे ठरवून दिलेल्या आहेत. मुख्याध्यापकांनी डेटा अपडेट करून शिक्षक नियुक्ती करायची, शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करायचं आणि पर्यवेक्षकांनी या सगळ्यावर लक्ष ठेवायचं. आता साहजिकच प्रश्न पडतो की हे सगळं करताना काही अडचण आली तर मदत कुठून मिळणार? तर त्याचीही सोय केलेली आहे. चला पाहूया. मदतीसाठी काही खूप उपयुक्त गोष्टी दिलेल्या आहेत. माहिती कशी अपडेट करायची यासाठी एक डेमो व्हिडिओची लिंक आणि QR code दिलेला आहे. इतकंच नाही तर ॲपमध्येच मदत नावाचा एक विभाग आहे, जिथे सगळे आवश्यक व्हिडिओ मिळतील. आणि शेवटी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जो प्रत्येकाला स्वतःला विचारायला हवा, आपली शालार्थमधली माहिती अपडेटेड आहे का? जर नसेल तर कृपया लगेच कामाला लागा, कारण निपुण महाराष्ट्राचे यश हे आपल्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांवरच अवलंबून आहे.